शिकणारी विद्यार्थिनी. मी आज तुमच्यासमोर साने गुरुजी या पुस्तकातील एक कथा सादर करणार आहे, जिचं नाव आहे मुकी फुले. बारकू, भाकर खाल्ली की नाही रे? येतोस ना आश्रमात? शिवाने विचारले. आई, वाढ ना ग लवकर, तिकडे सुरू सुद्धा होईल गोष्ट. बारकू आपल्या आईला घाई करू लागला. कसले रे रोज उठून गोष्ट ऐकता, रोज तुझी घाई असते, जा उपाशीच, नाहीतर आल्यावर भाकर खा. बारकूची आई म्हणाली. बारकू खरंच निघाला. त्याला त्या भाकरीपेक्षा गोष्टीच आवडत. त्याच्या पोटाला भाकर पाहिजे होती, परंतु त्याच्या हृदयाला श्यामच्या गोष्टीच हव्या होत्या. बारकू व शिवा जल्दीने निघाले. श्यामने गोष्टीस सुरुवात केली. आज मी फुलांची गोष्ट सांगणार आहे. लहानपणी मला फुलांचा फार नाद होता. माझ्या वडिलांनाही फुलांचा फार नाद. पूजेसाठी भरपूर फुले त्यांना पाहिजे असत. गुलाब, रास्तुरा, कर्ण वगैरे नाना फुलझाडे आमच्या शेतावर होती. माझे वडील गणपतीचे मोठे भक्त. देवाला साधी दुर्वा वाहावयाची ती तरी चांगली नको का, असे ते म्हणत. माझे वडील गणपतीला एकवीस एकवीस दुर्वांचे एकवीस जुड्या वाहत. माझ्या वडिलांपासून फुलांवर फुलांचे वेड मी घेतले, परंतु माझ्या आईपासून फुलांवर प्रेम करावयास मी शिकलो. आज मी फूल तोडू शकत नाही. फूल म्हणजे परमेश्वराची रसमय सौंदर्यमय मूर्ती असे मला वाटते, पण लहानपणी देवासाठीच मी ते तोडून जमीत असे. लहानपणी गुलबक्षीच्या फुलांसाठी मुलामुलीत भांडणे व्हायची. आज जरा मी लवकरच जायचे ठरवले. गुलबक्षीची फुले चार वाजल्यावर फुलू लागतात, त्या आधीच मी जायचे ठरवले. आमच्या शेजारच्या धोंडोपंत मास्तरांच्या व गोविंद शास्त्र्यांच्या घरापाठीमागील गुलबक्षीच्या कळ्या मी तोडल्या. गुलबक्षीच्या न फुललेल्या कळ्यांना घुबे म्हणतात. ते सारे घुबे मी तोडून आणले. घरी आल्यावर एका तामणात पाणी घेऊन त्या कळ्या त्यात टाकून ठेवल्या. संध्याकाळी आई म्हणाली, फुले नाही का रे आणायला जात? मागच्या रविवारच्या सारखं उशिरा गेलास तर एक सुद्धा नाही हो मिळणार, मग रडत बसशील. माळेला नाही तर नाही, पण दुपारतीला तरी चार आणून ठेव. मी केव्हाच आणून ठेवले आहेत. तू माळ करतेस का? मी म्हणालो. आण तर मग, मी येथेच बसते तुळशीजवळ, म्हणजे घरात देठं पडायला नकोत. आई म्हणाली. मी तामण आणावयास आत गेलो, पण तामणातील फुले नीट फुलली नव्हती. ते पाहून मी खट्टू झालो. ती फुले परडीत घालून मी आईजवळ नेऊन दिली. हे रे काय पाणीचे ठिबकते आहे, कळ्याच तोडून आणल्या होत्यास वाटते. आई म्हणाली. श्याम, अरे तू अधीर झालास, परंतु पदरात काही पडले नाही. एवढा कशाला उतावळा होऊन गेलास फुले तोडायला? अजून या कळ्या नीट फुलल्या देखील नाहीत. आई मला बोलत होती. तो शास्त्री बुवांकडची, धोंडोपंतांकडची बन्या, बापू, बाबी सारी मुले आली. श्यामने तुमच्या सारी आणली हो फुले तोडून, आम्हाला एकही नाही याने? बाबी म्हणाली. का रे श्याम, केव्हा चोरट्यासारखा जाऊन घेऊन आलास सारी फुले? बा बन्या म्हणाला. चोरट्यासारखा? मी नेहमी नाही वाटते तुमच्याकडे फुले लेण्यासाठी. मी म्हणालो. पण नेहमी आपण सारीजण बरोबर असतो ना, बापू म्हणाला. मागच्या रविवारी मला उशीर झाला होता तेव्हा एक तरी फूल ठेवले होते का माझ्यासाठी? मी म्हणले. पण मी माझ्या पडे ते देत नव्हते का? तूच खनकार्याने निघून गेलास. मला का नाही थांबलास? बरे पाहून घेईन असे म्हणून तू गेलास. हा आज असा सूर घ्यायचा होता वाटते, बाबी म्हणाली. माझी आई शांतपणे सारे ऐकत होती. ती म्हणाली, बन्या बापू, ही घे तुम्हाला फुले. पुन्हा नाही हो श्याम असे करणार. नाही ना रे श्याम? मुले गेली. माझे तोंड गोरेमोरे झाले होते. श्याम, अरे दुसऱ्यांच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नयेत. आपण आधी गेलो तर त्यांना हाक मारावी. परंतु सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी अर्धवट फुल अर्धवट फुले तोडून आणणे. तो आधी झालास, परंतु पदरात काही पडले नाही. आपल्या देवाला सारी फुले हवीत असे वाटू नये. देला देवाला एक फूल एक फूल मिळाले तरी पुरे, पण नीट फुललेले वाहा. झाडे म्हणजे फुलांच्या माता. फुले झाडांवरच वाढतात. गड्यांनो, अशा खुडून आणलेल्या मुक्या कळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटेल. माता आपल्या मुलांना आपल्या अंगाखांद्यावर खेळवते, मोठे करते आणि मग त्यांना जगात देऊन जगात सेवेस देऊन टाकते. तशीच झाडे आपल्या फुलांना रसमय गंधमय करतात, त्यांना वाढवतात आणि मग ती विश्वंभराच्या पूजेस देऊन टाकतात. अशा अर्धवट खुडून आणलेल्या कळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटेल. माझी आई मला सारखी म्हणे, श्याम, मुक्या मुक्या कळ्या नको हो तोडू, त्यांना फुलायला संधी दे, त्यांना नीट फुलू दे. धन्यवाद.